सगळ्यात सोपं आणि साधं पहिलं पाऊल असले ते म्हणजे आपले विचार, आपला माइंडसेट. आजकाल कुठलीच लढाई अशी नाही आहे की त्या लढाईमध्ये मारठोक होईल, लाठीमार होईल या कुठलेही हत्यार वापरून लढाई केल्या जाईल. नो, तर आजकालची लढाई आहे ती म्हणजे आपल्या माइंडसेटची. येस, सगळ्यात महत्त्वाचं आहे आपला माइंडसेट, आपले विचार. आणि प्रत्येकच गोष्ट या जगामध्ये आपल्या विचारानुसार घडते. सो आपला माइंडसेट हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणून ही लढाई आपल्याला आपल्या माइंडसेटनी, आपल्या विचारांनी जिंकायची असते. नमस्कार, मी Aparna Patil, motivational speaker, life coach and founder of Nirali Amruttulya. आजचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, बिझनेससाठी माइंडसेट कसा असायला पाहिजे? येस, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की प्रत्येकच गोष्ट या जगामध्ये दोन वेळा घडत असते. सगळ्यात आधी कुठलीही गोष्ट घडण्याआधी ती आपल्या माइंडमध्ये आधीच क्रिएट झालेली असते. त्याची फोटोकॉपी, ज्याला म्हणतो आपण ब्ल्यू प्रिंट, ती आपल्या माइंडमध्ये तयार झालेली असते आणि मग दुसऱ्यांदा मात्र रियालिटीमध्ये येते या जगासमोर, राईट? म्हणून जर आपल्याला कुठलाही बिझनेस करायचा आहे तर सगळ्यात आधी आपला माइंडसेट हा त्या पद्धतीचा असणे खूप महत्त्वाचं आहे. सो या माइंडसेट बनवण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला काही सांगणार आहे. सो त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. माइंडसेट हा खूप महत्त्वाचा आहे, कारण आता आधीसारखं राहिलेलं नाही आहे की हा त्याचा काटा काढतो, हा त्याला, कारण माइंडसेट काय आहे तर तुम्ही ॲक्च्युअलमध्ये बिझनेसमॅन हे आधी माइंडमध्ये तुमच्या बनत असतात, त्यानंतर या जगासमोर येत असतात. म्हणून तुम्हाला तुमचा माइंडसेट त्या पद्धतीचा बनवायचा आहे. तुम्हाला मिलिनियर बनायचं आहे, तुम्हाला बिलिनियर बनायचं आहे, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये काय बनायचं आहे, तुम्हाला डॉक्टर बनायचं आहे, तुम्हाला इंजिनियर बनायचं आहे, तुम्हाला बिझनेसमॅन बनायचं आहे, तुम्हाला टीचर बनायचं आहे, काहीही असो, एव्हरीथिंग, ते सगळं काही तुम्ही जेव्हा विचार करता तेव्हा तुमच्या माइंडमध्ये तुम्ही बनलेला असतात आणि नंतरच या जगासमोर येते, राईट? सो बरेच माझे फ्रेंड्स आहे, फ्रेंड सर्कलमध्ये मला नेहमी म्हणते की अपर्णा, तू जे करती आहे त्या गोष्टीचा आम्ही विचारही नाही करू शकत. आणि मी त्यांना हेच म्हणते की तुम्ही विचारच तर नाही केला ना म्हणून करू शकत नाही. मी विचार केला म्हणून ते रियालिटीमध्ये येत आहे, म्हणून मी ते करू शकत आहे, राईट? सो बिझनेसचं सुद्धा असंच आहे की तुम्ही जर विचार केला तरच तुम्ही त्या पद्धतीचा बिझनेस करू शकाल. आपण बऱ्याचदा बोलतो की कॉम्पिटिशन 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 खूप वाढलेलं आहे मार्केटमध्ये. नो, मी तर म्हणेल की झिरो कॉम्पिटिशन बिझनेस करता येतं, राईट? आपला कॉम्पिटिटर कोणीच नाही आहे, फक्त आपण स्वतः आहे. त्यासाठी आपल्याला तशा पद्धतीचा माइंडसेट क्रिएट करायचा आहे. म्हणून आपला माइंडसेट खूप महत्त्वाचा आहे. बघा, जे काही सतत बोलत असतो की मला इतका बिझनेस करायचा आहे, मला आयुष्यामध्ये जीवनामध्ये हे करायचं आहे, ते करायचं आहे, बरंच काही जेव्हा आपल्या टीममध्ये ज्या काही गोष्टी बोलल्या जाते त्याचनुसार आपला बिझनेससुद्धा ग्रो करत असतो, त्यानुसारच आपली लाईफ बनत असते. घरीसुद्धा आपण ज्या काही डिस्कस आपल्या फॅमिलीसोबत करतो की मला हे करायचं आहे, ते करायचं आहे, ते पण काहीही तुमचे ड्रीम असेल ते तुम्हाला अचीव करायचे आहे, त्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण डिस्कस करतो तेव्हाच ते रियालिटीमध्ये येते. जर आपण त्या गोष्टी डिस्कसच केल्या नाही तर मात्र त्या रियालिटीमध्ये येणार नाही आणि आपला माइंड त्या पद्धतीचं बनणार नाही. सो अशा पद्धतीनंच आपला माइंडसेट हा तयार होत असतो प्रत्येक गोष्ट करण्यासाठी, एव्हरीथिंग. सो तर हा माइंडसेट आणखी बिल्ड कसा होईल त्यासाठीही काही टिप्स मी तुम्हाला इथे देणार आहे. सो त्यामधली पहिली गोष्ट आहे ती म्हणजे नवीन नवीन तुम्ही बुक्स वाचा. बुक्समधून काय होईल, तुम्हाला नॉलेज येईल. नवीन नवीन आर्टिकल्स वाचा की ज्याही संदर्भातलं तुम्हाला नॉलेज पाहिजे. मी स्कूल कॉलेजमधल्या बुकची गोष्ट करत नाही आहे, मी गोष्ट करत आहे रिअल लाईफ लर्निंगबद्दलची. म्हणजेच की रिअल लाईफसाठी ज्या काही गोष्टी शिकायच्या आहे त्या संदर्भातले बुक्स वाचा. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपली संगत. तुम्ही कुठल्या मित्रांसोबत राहता, कुठल्या लोकांसोबत राहता, त्याच पद्धतीनं तुम्ही डेव्हलप होत चलाल. तुम्हाला जर एक बिझनेसमॅन बनायचं आहे तर मात्र तशाच लोकांसोबत बसा, तशाच लोकांसोबत उठा. तुमचा आणि त्यांचा माइंडसेट सारखा असेल असेच लोकांसोबत फ्रेंडशिप करा आणि त्याच लोकांसोबत बसा. तुम्हाला जर रिच व्हायचं आहे तर तुम्हाला रिच लोकांसोबत राहावं लागेल, त्यांचा माइंडसेट ओळखावं लागेल, ते कशा पद्धतीनं विचार करतात हे बघावं लागेल. आणि तुम्हाला जर बिझनेसमॅन बनायचं आहे तर तुम्हाला कुठल्या क्षेत्रात बिझनेसमॅन बनायचं आहे, कुठल्या क्षेत्रातला बिझनेस करायचा आहे, मग त्याच संदर्भातले मित्र तुमच्यासोबत लागेल. तुम्ही त्याच मित्रांसोबत त्या पद्धतीच्या जेव्हा गप्पा कराल, त्या पद्धतीचा माइंडसेट असेल तेव्हाच तुम्ही सुद्धा त्या गोष्टी करू शकाल. म्हणून संगत ही खूप महत्त्वाची आहे. जाते की जैसा अन्न वैसा मन, जैसा पाणी वैसी वाणी. म्हणून संगत ही महत्त्वाची आहे. जैसी संगत वैसी अंगत. म्हणून तुम्ही जशी तुमची संगत असेल तसेच तुम्ही बनत जाल. म्हणून संगत खूप महत्त्वाची आहे. ह्यावर नक्कीच विचार करा की तुम्हाला कुठल्या लोकांसोबत राहायचं आहे. नंबर 3, इगो ठेवू नका. कुठल्याही गोष्टीत तुम्ही इगो ठेवू नका. अरे त्याने मला असं म्हटलं मग मी त्याच्यासोबत नाही बोलणार, त्याने माझ्या मॅसेजचा रिप्लायच केला नाही मग मी का त्याचा कॉल उचलू किंवा मी का त्याला रिप्लाय करू. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण इगो ठेवतो ना, तेव्हा कुठेतरी आपला माइंडसेट हा लो होत असतो. आपल्याला जर आपल्याला बिझनेस माइंडसेटचं बनायचं आहे, आपला माइंडसेट हा स्ट्रॉंग करायचा आहे, तर अशा ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्याला इग्नोर करायच्या आहे. जितका गोष्टींना आपण इग्नोर करू तितका आपला माइंडसेट हा स्ट्रॉंग होत जाईल. म्हणून इग्नोर करणे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. चौथी गोष्ट आणि सगळ्यात महत्त्वाची आहे बिझनेसमध्ये, ते म्हणजे हिंमत आणि पेशन्स. प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही बिझनेस स्टार्ट केला आणि उद्याच ग्रो होईल असं नाही, तर तुमच्यात हिंमत असायला पाहिजे, तुमच्यात पेशन्स असायला पाहिजे. हिंमत कशासाठी, तर आज मार्केटमध्ये जर आपण उतरत आहोत तर कुणीही आपला पाय खेचू शकते, कुणीही आपल्यासोबत वाद घालू शकते आणि कुणीही आपल्यासोबत लढू शकते, राईट? सो त्यासाठी आपण स्वतःला त्या पद्धतीनं थोडाफार तरी तयार करायला पाहिजे. आपण कुणालाही भिवून आपला पाऊल मागे घेऊ असं नसायला पाहिजे. सो त्यासाठी तुम्हाला स्वतःला रेडी करायला पाहिजे. आणि आता माहिती आहे आपल्याला की कुणीच लढाई ही फिजिकली करत नाही, तर सगळं काही मेंटली होते. कारण कुणी कुठला डाव टाकेल, कुणी काय करेल, तर सगळं आपल्या माइंडनुसार करतं. एखादी युक्ती काढेल की तुम्ही त्यापासून तुम्ही मागे याल. म्हणून तुम्ही माइंडसेट तितका स्ट्रॉंग करायचा आहे तुम्हाला. दुसरी गोष्ट आहे पेशन्स, की आत्ता आपण बिझनेस स्टार्ट केला तर लगेच ग्रो होणार नाही, तर त्यासाठी तुम्ही पेशन्ससुद्धा तुमचे असायला पाहिजे की होईल. कारण की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बिझनेसमध्ये पेशन्स असणे. तात्काळ कुठल्याच गोष्टीचा रिझल्ट मिळत नाही आणि जर मिळत असेल तर तो सुद्धा नुकसानकारक आहे. लॉंग लास्टिंग रिझल्ट आपल्याला हवा आहे आणि तोच मात्र टिकून सुद्धा राहतो. जो तात्काळ मिळणारा रिझल्ट असते, तात्काळ मिळणारं सुख असते, ते मात्र जास्त दिवस टिकणारं नसते. म्हणून पेशन्स हे खूप महत्त्वाचे आहे. आपण पेशन्ससुद्धा ठेवायला पाहिजे. पाचवी गोष्ट आहे फोकस. तुम्ही जे काही करता आहात त्या गोष्टीवर अगदी फोकस राहा.
ते तुम्हाला बिझनेस असेल, तुमचा जॉब असेल या कुठलीही गोष्ट असेल, फोकस हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ती गोष्ट जी करता आहात तुम्ही, ज्या फील्डमध्ये तुम्हाला बिझनेस करायचा आहे त्या फील्डमध्ये तुम्ही बेस्ट असाल, तुमचे 100% द्या. जेव्हाही जर्नी चालू करतो तेव्हा एकट्याने चालू करायची असते आणि नंतर मात्र तुमच्यासोबत अनेक लोक जोडतील. परंतु तुम्ही एकटे आहात म्हणून हरू नका, प्रयत्न करत राहा, करत राहा आणि फोकस आणि क्लिअरिटी ठेवा की मला नक्की खरंच हेच करायचं आहे. तेव्हा मात्र तुम्ही नक्कीच वेळ लागेल पण तुम्ही तिथे पोहोचाल. जे काही करता आहात ते 100% करा, 100% करा आणि पूर्णतः फोकसने करा. डेफिनेटली तुम्ही तिथपर्यंत पोहोचालच. या ज्या गोष्टी आहे 5 मी सांगितल्या, या खूप महत्त्वाच्या आहे प्रत्येकच बिझनेसमध्ये. आणि यावर जर काम करत असू तर आपला माइंडसेट हा स्ट्रॉंग माइंडसेट बनतो आणि हाच माइंडसेट बिझनेस माइंडसेट लागतो. प्रत्येकच बिझनेसमॅनचा हा बिझनेस माइंडसेट असतो. या पद्धतीनं जर आपण आपला माइंडसेट हा स्ट्रॉंग बनवला तर आपण कुठल्याही बिझनेसमध्ये स्टेबल राहू शकू आणि टिकून राहू शकू. कधीही आपल्याला माघार घेण्याचं काम पडणार नाही. सो I hope की व्हिडिओला असेल तर लाईक करा, शेअर करा ज्यांनाही गरज आहे त्यांना, आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओज येत राहील आणि नवीन नवीन लर्निंग हे तुम्ही करत राहाल. Thank you, thank you, thank you, thank you so much.